यंदाच्या लोकसभेत नगर दक्षिणचा निकाल फार लक्षवेधी ठरला, कारण सुमारे बत्तीस वर्षानंतर विखे कुटुंबातील सदस्य डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा पराभव झाला. प्रस्थापित राजकीय घराण्यातील माणसाला धूळ चारत राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या निलेश लंकेंनी विजयाची तुतारी वाजवलीच. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेले निलेश लंके प्रस्थापित घराण्याला फाईट देत जायंट किलर ठरले. खरं तर निलेश लंकेंचा अनपेक्षित असा विजय म्हणावा लागेल, मात्र त्यांच्या या अनपेक्षित विजयानं विखे कुटुंबाच्या वर्चस्वाला सुरुंग लावला हे तितकंच खरं. या सर्व घडामोडींनंतर सुजय विखे पाटील यांनी ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅट यावरती शंका उपस्थित केली आणि चाळीस केंद्रांवरील ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅटची पडताळणी करण्याची मागणी केली. त्यासाठी विखेंनी एका मतदान केंद्रासाठी सत्तेचाळीस हजार दोनशे याप्रमाणे एकूण अठरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपयांचं शुल्क देखील भरलं असल्याची माहिती समोर आली. मात्र त्यानंतर मतदानाच्या फेरमोजणीचं विखेंनी भरलेल्या एवढ्या मोठ्या रकमेचं काय झालं याबाबत कुठलीही माहिती समोर आली नाही. पण सुजय विखे पाटील मात्र विधानसभेच्या तयारीला लागल्याचं दृश्य सध्या माध्यमांमध्ये झळकत आहे. एवढंच नाही तर एकीकडे राधाकृष्ण विखे पाटलांना शिर्डीतील उमेदवारीवरून अंतर्गत विरोध होत असताना दुसरीकडे सुजय विखे पाटील हे थेट त्यांचे परंपरागत प्रतिस्पर्धी असलेले बाळासाहेब थोरात यांच्या विरोधात जंग पछाडण्याची तयारी करत आहेत. तब्बल आठ वेळा सलग आमदार असणाऱ्या बाळासाहेब थोरातांचा मतदारसंघ काबीज करणं खरंच विखेंना शक्य आहे का? का होतोय राधाकृष्ण विखे पाटलांच्या उमेदवारीला भाजपमधूनच विरोध? कुठल्या मतदारसंघात विखे पाटलांची शोध मोहीम सुरू, हेच सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, लोकसभा निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागल्यानंतर डॉक्टर सुजय विखे यांनी विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. आता अहमदनगर जिल्ह्याचं नाव जरी उच्चारलं तरी विखे पाटील घराण्याचं नाव डोक्यात येतं का? तर पूर्वी काँग्रेसमधून आणि आता भाजपमधून ते कायम अहमदनगर जिल्ह्याचं नेतृत्व करत आलेले आहेत. मात्र यंदाच्या निवडणुकीत त्यांचा हा गड काबीज करण्यात शरद पवारांना यश आलं. पवारांनी केलं काय तर फक्त बारामतीत राहून विखे विरोधी गट आक्रमक केला, झाला डाव यशस्वी झाला. मात्र या पराभवातून सावरून आता विखे पिता पुत्र आता विधानसभेच्या तयारीला लागले आहेत. तोच आता शिर्डी विधानसभेतून विद्यमान आमदार असणारे राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उमेदवारीला जोरदार विरोध होताना दिसत आहे. बरं, हा विरोध बाहेरून सुद्धा नाही तर भाजपमधूनच त्यांच्या उमेदवारीला अंतर्गत विरोध होत आहे. विरोध करतात कोण तर भाजपमधील इच्छुक उमेदवार. आता या मतदारसंघातील स्थानिक भाजपच्या म्हणण्यानुसार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधात जनतेत प्रचंड नाराजी आहे, परंतु परिणामी ते निवडून येणार नाहीत असं जनतेचं ठाम मत आहे. त्यामुळे शिर्डी विधानसभा मतदारसंघातून आपण स्वतःच निवडणूक लढवावी असा लोकांचा आग्रह असल्याचा दावा भाजपचे नेते राजेंद्र पिपाडा यांनी केला आहे. या वक्तव्यावरून लोक आग्रहास्तव शिर्डी मतदारसंघातून निवडणूक लढण्यास आपण इच्छुक असल्याचं राजेंद्र पिपाडा यांनी बोलून दाखवलं. विशेष म्हणजे थेट पत्रकार परिषद घेतच पिपाडा यांनी भूमिका जाहीर केली. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या अपयशानंतर आगामी विधानसभा निवडणुकीचं सर्वच उमेदवारांचं लक्ष लागून आहे. त्यात या मतदारसंघाची मदार ही विखे कुटुंबावर असल्यामुळं कधी दुसऱ्या कुणाला संधीच मिळाली नाही. मात्र सुजय विखे पाटलांच्या पराभवामुळे भाजपमधील इच्छुकांना विखे कुटुंबाला विरोध करण्याची आयती संधीच चालून आली आहे, हे या निमित्तानं स्पष्ट होतंय. दरम्यान अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी मतदारसंघातील भाजपमधील अंतर्गत कलह त्या निमित्तानं समोर आला आहे.
कोण आहे ते राजेंद्र पिपाडा? तर पिपाडा हे विखे पाटील यांचे कट्टर विरोधक समजले जातात. सध्या हे दोघंही भाजपमध्ये आहेत. राजेंद्र पिपाडा यांनी शिर्डी मतदारसंघात पूर्वी विखेंच्या विरोधात निवडणूक लढवली होती, मात्र त्यात त्यांचा पराभव झाला. त्यानंतर त्यांनी विखेंविरोधात निवडणूक लढवण्यासाठी तयारी केली होती, मात्र तेव्हा त्यांना पक्षानं थांबवलं. परंतु तेव्हा पक्षानं थांबवलं तर मी थांबलो, आता मात्र थांबणार नाही, अशी प्रतिक्रिया राजेंद्र पिपाडा यांनी पत्रकार परिषदेत दिली. त्यामुळे विखे पाटलांना तिकीट मिळालं तर त्यांच्या विरोधात स्वपक्षातूनच बंड होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता येऊयात सुजय विखे पाटलांवरती. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उमेदवारीला एकीकडे तीव्र विरोध होत असताना दुसरीकडे मात्र सुजय विखे पाटील विधानसभेच्या तयारीला लागले आहेत. सुजय विखे पाटील हे लोकसभेतील पराभवानंतर विधानसभा निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. विशेष म्हणजे संगमनेर विधानसभा मतदारसंघातून सुजय विखे रिंगणात उतरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आता संगमनेर मतदारसंघातून निवडणूक लढवणं सुजय विखेंसाठी तितकं सोपं नाही. एक वेळ लोकसभा त्यांच्यासाठी सहज सोपी होती, मात्र संगमनेर विधानसभा जिंकणं त्यांच्यासाठी दिव्य ठरू शकतं. कारण संगमनेर हा काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांचा गड मानला जातो. त्यांचं या मतदारसंघावर अगदी एक हाती वर्चस्व आहे. संपूर्ण महाराष्ट्राला विखे पाटील कुटुंब, थोरात कुटुंब यांच्यातील संघर्ष अगदी तोंडपाठ आहे. काँग्रेसमधूनच सुरू झालेला हा संघर्ष विखे पाटील यांचं काँग्रेस सोडण्याचं कारण ठरलं. विखे पाटील भाजपवासी झाले, त्यानंतर तर हा संघर्ष अधिकच पेट घेत गेला, जो आजतागायत कायमच आहे. आता त्यांच्या संघर्षाची मशाल या मतदारसंघात निवडणूक लढवत सुजय विखे हातात घेणार की काय, अशी परिस्थिती सध्या अहमदनगरच्या राजकारणात उद्भवली आहे. संगमनेर विधानसभा मतदारसंघ हा मागील अनेक वर्षांपासून काँग्रेसच्याच ताब्यात आहे. म्हणजेच एकोणीसशे पंच्याऐंशी पासून दोन हजार एकोणावीस पर्यंत असे सलग आठ वेळा बाळासाहेब थोरात हे संगमनेर मतदारसंघातून निवडून आले आहेत. एकोणीसशे पंच्याण्णवला मात्र वसंतराव गुंजाळ व त्यांच्यात अटीतटीची लढत झाली. हा एक अपवाद वगळता दरवेळी थोरात यांचं मताधिक्य वाढलेलंच आहे. महाविकास आघाडी सरकारमध्ये असताना त्यांनी महसूल मंत्रालयाची धुरा देखील सांभाळली होती. मंचरच्या शकुंतला थोरात, बापूसाहेब गुळवे, अरुण इथापे, दिलीप शिंदे, बाबासाहेब कुटे, जनार्दन आहेर आदी उमेदवारांना त्यांनी पराभवाची धूळ चारली. प्रभावी अशी प्रचार यंत्रणा, कार्यकर्त्यांचा संच, त्यांचे वडील सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी सहकारावर ठेवलेली मजबूत पकड याचा फायदा त्यांना प्रत्येक निवडणुकीत मिळत गेला. त्यामुळं सर्व सहकारी संस्थांवर थोरात यांचे निर्विवाद वर्चस्व आहेच. परिणामी थोरातांच्या साम्राज्याला खिंडार पाडणं सुजय विखेंसाठी तितकंसं सोपं नसेल. तरीही सुजय विखे यांनी या मतदारसंघातून विधानसभा लढवण्याची तयारी दर्शवली आहे. त्यांनी पक्षाकडे तशी इच्छा देखील व्यक्त केल्याची माहिती सूत्रांकडून समजते. त्यामुळं जर का सुजय विखे पाटील या मतदारसंघातून मैदानात उतरले तर आगामी विधानसभेत विखे विरुद्ध थोरात असा रंगतदार सामना होण्याची शक्यता आहे. मात्र लोकसभेच्या वेळी महाराष्ट्रात हाती आलेल्या अपयशानंतर भाजपचे सुजय विखे पाटील यांना ही जोखीम पत्करण्यात कितपत होकार देतील हे सांगता येणं सध्या तरी अवघडच आहे. त्यामुळं संगमनेर विधानसभेत बाळासाहेब थोरात आमदार असल्यामुळं आणि त्यांना मात देणं सहज शक्य नसल्यामुळं थोरात विरुद्ध विखे लढत होणार का किंवा भाजप त्याला संमती देणार का हा प्रश्न सध्या गुलदस्त्यात आहे. कारण संगमनेरमध्ये विखे पाटील यांचा टिकाव लागेल की नाही याबाबत अजूनही शंकाच आहे. त्यामुळे एक बॅकअप प्लॅन म्हणून सुजय विखे पाटील हे इतर मतदारसंघांची चाचपणी करण्यात सध्या व्यस्त आहेत. यात राहुरी मतदारसंघाचा देखील समावेश होतो, कारण शिर्डीमध्ये स्वतः राधाकृष्ण विखे पाटील आहेत. श्रीरामपूर हा मतदारसंघ राखीव आहे.
संगमनेरबद्दल आपण आतापर्यंत चर्चा केलीच. शेवगाव पाथर्डीचा ते विचार करू शकतात, मात्र सध्या तिथं विद्यमान आमदार या भाजपचे आहेत. याशिवाय या मतदारसंघातून प्रीतम मुंडे यांना रिंगणात उतरवण्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे राहुरी हा एकमात्र पर्याय सुजय विखेंसमोर उरतो. या मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्राजक्त टणपुरे हे आमदार आहेत. ते महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्री देखील होते. मात्र या मतदारसंघावर युतीत ajitpawar दावा करणार हे निश्चित. त्यामुळं सुजय विखेंना इथेही थोडी मेहनत घ्यावी लागू शकते. किंबहुना भाजपच्या सुजय विखे पाटलांनी राहुरी विधानसभा लढवल्यास प्राजक्त टणपुरे विरुद्ध सुजय विखे म्हणजेच पुन्हा एकदा विधानसभेत तुतारी विरुद्ध कमळ असा सामना होऊ शकतो. त्यामुळे लोकसभेत कमळावर भारी पडलेली तुतारी विधानसभेतही आपलं वर्चस्व कायम ठेवणार की कमळ चिन्हावर पुन्हा मैदानात उतरणारे Sujay Vikhe Patil लोकसभेतील पराभवाचा वचपा काढणार, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणूनच यंदा अहमदनगर जिल्ह्यातील विधानसभा लक्षवेधी ठरणार एवढं मात्र नक्की. कसं का होईना विखे घराण्याभोवती इथलं राजकारण फिरतं एवढं मात्र या घडामोडींवरून सिद्ध होतं. म्हणूनच इथं तयार झालेला विखे विरोधी गट विधानसभेत विखेंचं राजकारण संपू शकणार का? दोन्ही विखे मैदानात उतरले तर विजयी होणार का? या प्रश्नावरील तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.